उत्तम वाचक स्वतः राज ठाकरे यांच्यावर सुद्धा किंवा त्यांच्या सहकार्यांवर सुद्धा ईडी सीबीआय या तपास यंत्रणांचा फास आवडलेला त्यातून ते बाहेर पडले प्रकरणात सीबीआयनं त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला होता मला माहिती असेल एक प्रकरण घडलं होत आता काही व्यवहारासंदर्भात ईडीनं त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला त्या आणि त्यांच्या सहकार्यान त्या प्रत्येकाने हे पुस्तक वाचावं ज्यांना जे कधी काळी ईडीच्या सहवासात आले जे कधी काळी ईडीला घाबरून काही निर्णय घेतले शरण गेले किंवा जे ताट मदन उभे राहते त्या प्रत्येकासाठी एक पुस्तक साहेब आणखी महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक विषय आहे देवेंद्र दे फडणवीस यांनी परवा एक्सप्रेस अड्ड्याला दिलेली मुलाखत अनेक अर्थांना जास्त जा शरद पवारांचं कौतुक होतं उद्धव ठाकरेंवर टीका होती वेगळे वेगळे पण त्यातला आणखी एक, एक, ए। ए एक, एक आ, आ, असा मुद्दा आहे की त्यांनी आपल्या दोन सहकार्यांच्या बाबतीतच एक विधान केलेलं आहे ते अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे संवादात कच्चे आहेत असं त्यांनी म्हणताच एन अजित पवार गटातूनही एक प्रतिक्रिया आलेली आहे की देवेंद्र फडणवीस हे चार नीतीन आठ मध्ये आठ हे जर बोलले असते तर बरं जात असं कोण म्हणत आहे त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्यांपैकी बघा असं आहे की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये ज्याला तुम्ही कम्युनिकेशन गॅप म्हणतो ती तर आहेच एकनाथ शिंदे अजित पवार यांच्यातून विस्तव जात नाही हे सगळ्यांना माहिती आहे आता अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे एका स्वतंत्र बेटावर उभे आहेत अजित पवार दुसऱ्या टोकाला आहे आणि मिस्टर देवेंद्र फडणवीस एका ठिकाणी तरी ती महायुती आहे तरी ती महाग पण एकनाथ शिंदे यांचा संवाद उद्धव ठाकरे यांच्या बरोबर असताना फार पक्का होता आमच्याबरोबर त्यांचा संवाद फार चांगला होता ते कोमात का गेले आहेत याचा तपास देवेंद्र दे फडणवीस यांनी करावा त्यांच्यातली संवाद क्षमता का संपली अजित पवार हे उद्धव ठाकरे यांच्या कॅबिनेटमध्ये उपमुख्यमंत्री असताना सगळ्यात उत्तम संवाद त्यांचा उद्धव ठाकरे साहेबांशी होता असं ते उद्धव साहेबांचा म्हणणं आहे मग आता या संवादामध्ये मिठाचा घडा का पडतोय त्यांच्या सरकारमध्ये याचा अर्थ सगळं आलबेल नाही सगळं व्यवस्थित नाही जे दिसत आहे ते सगळं बरोवरत आहे किंवा एका दहशती पोटी आहे आहे एकत्र एक राहिलेले आहेत ते आपल्यावर कारवाई होऊ नये ईडीची फाईल उघडू नये म्हणून सगळे एकत्र आहे बाकी काय म्हणून प्रश्न आहे तर राज्यामध्ये आणि महिलांच्या संख्या वाढली राज्य महिला आयोगावर उपलब्ध एक लक्षात घ्या की महिला आयोग मग तो राज्याचा असेल किंवा राष्ट्रीय असेल महिला आयोगाच्या अध्यक्षपदी आणि त्यांच्या सदस्यपदी नॉन पॉलिटिकल व्यक्ती असायला पाहिजे राजकारणातली सोय म्हणून जर कोणी त्या पदावर नेमणूक करत असेल तर महिलांना न्याय मिळणार नाही केंद्रामध्ये सुद्धा राजकीय व्यक्तीच आहे आणि राज्यात सुद्धा राजकीय व्यक्ती आहे राज्य महिला आयोग म्हणजे महिला आर्थिक विकास महामंडळ नाही कळलं हे एक घटनात्मक पद आहे आणि त्याच्यामुळे या राज्यातल्या देशातल्या महिलांवरच्या अत्याचारांना अन्यायाला वाचा होत पण आम्ही त्याला काय करतो की नेत्याच्या जवळच्या महिलेला आपण त्या पदावर बसतो सोय राजकीय सोय आणि कॅबिनेट दर्जा देतो पूर्णपणे चुकीचं आहे नॉन पॉलिटिकल व्यक्ती पाहिजे त्या पदावर राजकीय व्यक्ती महिला त्या पदावर पाहिजे आणि सदस्य सुद्धा तसेच पाहिजे दुसरे मुंबई महानगरपालिके संदर्भात की चौदा हजार नेते मुंबई महानगरपालिकेला बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर म्हणजे बडे बडे धन्य बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर कोटीतले काही टक्के नक्की निवडणुकीसाठी केले असते हे राज्य आणि मुंबईत ठेकेदारांचे राज्य सुरू आहे त्याच्यामुळे उद्या चौदा हजार कोटी माफ झाले आणि त्या बदल्यात पाच दहा हजार कोटी कोणाच्या निवडणूक खंडात गेले किंवा नगरसेवक विकत घेण्यासाठी वापरले गेले वाटणार असं अशी भाषा किंवा अशी भूमिका व्यक्त करून राहिली आहे याआधी फडणवीस असतील किंवा आता चंद्रशेखर बावनकुळे असतील ते असं म्हणतात की अपवादात्मक ठिकाणी जर युती झाली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू आणि मग परत एकत्र येऊ म्हणजे काही ठिकाणी स्वबळावर महापालिका निवडणुका लढण्याचे संकेत भाजपकडून मिळतात काय त्यांचा प्रश्न आहे त्यांनी एकत्र यावं किंवा स्वबळावर लढावा त्यांचा प्रश्न आहे आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत शरद पवारांच्या उपस्थित केला आज शरद पवारांचं जे कौतुक देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीत केलेलं आहे त्यावर एनसीपीतून याही प्रतिक्रिया उमटत आहेत की आभार जी म्हणूनच आम्हाला शरद पवार साहेबांचा अभिमान आहे आम्ही शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत फडणवीसांचंही कौतुक किंवा अभिनंदन करून एन सी शरद पवार गटाकडून शरद पवार या सगळ्यांपेक्षा मोठे आहेत देवेंद्र फडणवीस असतील शिंदे असतील त्यांच्या कौतुकाने काय फवार मोठे होत नाही पहाड आहेत सह्याद्री आहे असं आपण म्हटल्यावरती देवेंद्र कौतुक करतायत किंवा अजून कोणी कौतुक करतात त्याच्यामुळे त्यांचं मोठेपण किंवा त्यांची उंची वाढत नाही ते टोलेजंग व्यक्ती महत्वाचं आहे ठीक आहे असं जेव्हा म्हटलं तेव्हा अजित पवार गटातून जी माहिती मिळते आहे की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचा या एकत्रीकरणाला विरोध आहे असं म्हटलं जात आहे की समजा जर दोन काँग्रेस एकत्र एनसीपी एकत्र आल्या तर तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची राजकीय या संधी किंवा महत्व कमी होऊ शकतं म्हणून एकत्रीकरणाला विरोध होतो असं आहे की ह्याच्यामध्ये विरोधाभास कसा आहे बघा आजही ते शरद पवार आमचे नेते आहेत असं सांगतात शरद पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात शरद पवार सगळ्यांपेक्षा मोठे आहेत देवेंद्र फडणवीस असतील शिंदे असतील त्यांच्या कौतुकाने काय पवार मोठे होत नाहीत ते मोठेच आहेत ते मोठेच आहेत पहाड आहेत सह्याद्री आहे असं आपण म्हटल्यावरती देवेंद्र कौतुक करतायत किंवा अजून कोणी कौतुक करतात त्याच्यामुळे त्यांचा मोठेपण किंवा त्यांची उंची वाढत नाही ते टोले व्यक्ती महत्वाचं आहे ठीक आहे तेव्हा अजित पवार गटातून जी माहिती मिळते आहे की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचा या एकत्रीकरणाला विरोध आहे असं म्हटलं जात आहे की समजा जर दोन काँग्रेस एकत्र एनसीपी एकत्र आल्या तर तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांची राजकीय संधी किंवा महत्व कमी होऊ शकतं म्हणून एकत्रीकरणाला विरोध होतो असं आहे की ह्याच्यामध्ये विरोधाभास कसा आहे बघा आजही ते शरद पवार आमचे नेते आहेत असं सांगतात शरद पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात आपण एकत्र आलो पाहिजे असंही म्हणतात आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही तेव्हा एक म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपले छोट दुकान चालवायचं जो तो आपापला आपा राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो प्रफुल पटेल हे काय महान नेते नाहीये हे सगळ्यांना माहिती आहे त्यानंतर आता तटकरे आहेत अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे उद्या हा पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे तर अध्यक्ष बदलावा लागेल मग तटकर्यांनी काय करायचं हा एक प्रश्न आहे केंद्रातल्या मंत्रीपदांचा प्रश्न निर्माण होईल प्रत्येक जण आपली व्यवस्था आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो हे चला निशे उसका जबाब ममता दिदीने आहे ऑपरेशन की राजनीती देश के प्रधानमंत्री हर राज्य में जाकर कर रहे हैं ये ऑपरेशन मिलिट्री ऑपरेशन हमारे जवानों ने किया लेकिन उसका श्रेय लेने की जो कंपटीशन है उसमें सबसे आगे हमारे प्रधानमंत्री हैं पाटना में जाएंगे मुंबई में आएंगे सिंधु यात्रा निकालेंगे हा और बंगाल में जाएंगे आप जाइए लेकिन ऑपरेशन सिंदूर की आप श्रेय कैसे ले सकते हो अभी हम ऑपरेशन बंगाल करेंगे ममता दीदी ने चैलेंज किया है अभी चुनाव ले लो, भाग जाएंगे आप और भाग भाग भी गए ऑपरेशन सिंदूर एक सिंदूर एक पवित्र एक ऐसी पवित्र व्यवस्था है सिंदूर की जो कोई भी जाकर किसी को नहीं दे सकता जिसके मांग में सिंदूर भरा जाता है

सबके सिग्नेचर का लेटर हम दे रहे हैं देख लें। आतंकवादी तो शायद तो बीजेपी में प्रवेश किया होगा इसलिए पकड़े नहीं जाते वो तो आतंकवादी है बहलगांव वाले वो तो इसलिए पकड़े नहीं जाते कि शायद वो एक दिन आपको बीजेपी कार्यालय से प्रेस नोट आ जाएगी वो तो छह लोगों ने बीजेपी में प्रवेश किया है तो आप भूल जाइए सब अब इंग्लिश और हिंदी में जो किताब आ रही है तो अमित शाह जी को भी किताब पढ़नी चाहिए कि किस प्रकार से यंत्रणा का दुरुपयोग आपकी लीडरशिप में हो रहा है और फिर भी हमारे जैसे लोग बैठ कर खड़े हैं बहुत लोग है हमारे जैसे मोदी जी को भी मैं दूंगा ये किताब महाराष्ट्र में मैंने किताब देवेंद्र जी फडणवीस अजित पवार हमारे राज ठाकरे जी और कल शाम को मैंने ये किताब इतना शिंदे जी को भी भेजी है आप पढ़िए पढ़ना जरूरी है आप और आपके तो चालीस लोग सूरज गुवाहाटी में गए थे भागकर कर इी को डर कर तो आपको पढ़ना चाहिए इडी से डरना नहीं चाहिए ईडी से लड़ना चाहिए और लड़कर वापस अपने पैरों पर राजनीति करनी चाहिए अगर आपण प्रश्न आहे की लोकसभा निवडणुकीची जागा तुम्ही प्रतिष्ठित केली काँग्रेस ऐवजी तुम्ही तिथे लढलात पण जर उमेदवार होते चंद्रहार पाटील ते आता शिंदे शिवसेनेच्या संपर्कात आहेत काल त्यांनी मंत्री उदय सामंत यांची भेट घे उदय सामंतांना वारंवार भेटतात आणि त्यावर ते खुलासाही करतात की मी माझ्या कामासाठी भेटतोय महाराष्ट्र केसरीची आता थोड़ा रहा चर्चा करी। सर, अगरे सर, अगरे पार्टी की जनता है पाल नेता कोई।